अ, मित्रांनो, आपण समोर बघतो शिलगावचे यामा आज खिडकाळी मैदानामध्ये गुलाचा मानकरी. समोर दादा दिसतात. अ, दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, तुमचं नाव सांगा ना.
महेश आलिमकर, शिलगाव.
अ, दादा, आज अ, आपले बघतो यामाचा खिडकाळी मैदानामध्ये एक गुलाल झाला, जरा गुलालाविषयी माहिती द्या ना.
गुलाल म्हणजे आता यामा बैल लागला तर हा खूप वर्ष झाला आहे पळतोय, म्हातारा आहे.
हं.
एक एक बैल सांगून शरद जमली होती नागाववाल्याची. आमच्या गल्यात शिंबा होता दातिवलीचा आणि यामा, ही गाडी पळाली.
हां. अ, क- कशी गाडी पळाली?
गाडी खूप छान पळाली. गाडी मागे होती पण ओव्हरटेक केली आणि गाडी विजयी झाली.
हं. आपण बघतो भरपूर वर्ष यामा आज अ, वय होऊन गेले, अजूनपर्यंत यामा तसाच पळतो. काय सांगाल यामाविषयी?
वय झाले तरी पळतो, पण आता पुढच्या वर्षी कमी करायचं आहे त्याला, कारण आता बैलाचे आहे देवसर पडतो ताकद, पण पुढच्या वर्षी पळवायची इच्छा नाही म्हणजे वयानुसार.
हं. आपण बघतो अजूनपर्यंत पब्लिक तसंच पळतो, कुठे क पब्लिकला कमी नाही पडत यामा. काय सांगाल?
पब्लिकला तर ठामच आहे तो.
हं.
पब्लिक पब्लिकच्या विषयी तर काहीच नाही, पब्लिकला एकदम ठामच आहे यामा.
अ, कुठून घेतला होता दादा आम्हाला?
हा उलवेकरांचा प्रताप शेठ पाटील, ते आता स्वर्गवासी झालेले आहेत, त्यांनी आम्हाला दिले. आणि कोलीकोपरचे संजय भाऊ यांनी आम्हा शरद भाऊ यांनी आम्हाला दिलेला आहे बैला.
हं. दादा, किती वर्ष झाले यामा तुमच्याकडे पळतो आता?
आता आमच्याकडे पाच वर्ष झाली यामा पळतोय.
पाच वर्ष झाले.
हां,
अ, दादा, तुम्ही सांगितलं की पाच वर्ष पळतो, काय वाटलं पाच वर्षामध्ये किती आनंद दिला तुम्हाला?
पाच वर्षामध्ये त्यांनी प स्टार्टिंग स्टार्टिंगला गुलालाच ठेवल्या पाय पडक्याचा महबूब आहे त्याच्यामध्ये पळायचा, बिनजोडमध्येच पळायचा.
हं. आपण बघतो ना की त्याला वासरामध्ये देखील आहे. वासरं एक अ, सुधारण्याचं काम करतो यामा.
हा वासरा आदत वासरू असेल ना त्यामध्ये गुलाल घेतोच तो. आणि आता त्याला आम्ही वासरामध्येच पळवतो जास्त करून, कारण वय नाही राहिलं त्याच्यामुळे.
अ, वासरामध्ये पळवतो तरी गुलाल कुठे पडत नाही, गुलाल तुम्हाला प्रत्येक मैदानामध्ये देतो तो.
प्रत्येक मैदानामध्ये गुलाल वासरामध्ये असतोच, शंभर टक्के गुलाल होतो म्हणजे होतोच.
हं.
कधी मिस्टेकमध्ये कमी पडला तर गुलाल पडतो, नाही तर असा वासरामध्ये गुलाल पडत नाही.
आपण बघतो सर्व घरनं गुलासाठी येतात आणि मैदान यामा आला की गुलाल शंभर टक्के असतो.
हो, शंभर टक्के, कारण सर्व मुलं खुश पण होतात आमची ग्रुपची आम्हाला गुलाल घेतल्यावर.
हं. अ, आज आपल्या घरी किती नंदी आहेत?
दोन नंदी आहेत, एक बावऱ्या म्हणून आहे आणि हा यामा एक आहे.
हां. मग कसं काय दोघांचं नियोजन कसं करता?
दोघांचं अलग अलग घरची गाडी आहे, हाकलत नाही जास्त करून. तर तो शंभूच्यात पडतो, दा दावडीचा शंभू आहे त्यामध्ये पळतो.
हां का. अ, दादा, आता आपण बोलतो की म्हणजे घरची गाडी असं पळवत नाही, पण अ, घरची गाडीचा एक वेगळा आनंद असतो.
घरची गाडी कशी पडली तर पळते, नाही तर नाही पळत असं होतो ना, त्याच्यामुळे पळवत नाही.
हां का. दादा, तुम्हाला आता भरपूर असे अनुभव असेल, अ, काय सांगाल या अनुभव अनुभवाविषयी?
आता बैलगाडी स यामध्ये हार पण पाहिजे आणि जीत पण पाहिजे.
हं.
हार पचवायची क्षमताही पाहिजे आणि जिंकल्यावर पण आनंद झाला पाहिजे.
दादा, हार पचवायची क्षमता पाहिजे, पण जेव्हा आपल्याला हार भेटते तेव्हा आपण त्यामधून काहीतरी शिकतो. तुम्ही काय शिकता?
हारमधून खूप काही शिकायला भेटतो. म्हणजे हार झाल्यावर कशी थोडं नर्वस पण वाटतो आणि नाराज पण होतो आम्ही.
हं.
पण काय बैलाची काय चुकी नाही, तो किती पळणार आहे, एवढे वर्ष पळालेला आहे बैल.
अ, दादा अ, काय यामाच्या काय आठवणी सांगाल तुमच्या?
यामानी कधी असं नाराज नाही केला. जेव्हा महबूब आणि यामा पळायचा ना तेव्हा खूप म्हणजे दोन नंबर एक नंबरच्या गाड्या मारलेल्या आहेत हरिग्राम या साईडला.
हं. हां.
पनवेल पट्ट्यामध्ये तर यामानी कधी साईड दिलीच नाही.
हां.
त्या त्याच्यामुळं यामाला यावर्षी पळून पुढच्या वर्षी थांबवणार आहे आम्ही.
अ, अ, कोणत्या खांदी पळतो नक्की यामा?
पब्लिकनी बोलतो डावी साईडनं एकच खांदे.
अ, एकच खांदी पळतो ना? अ, दादा, आता आपण बोलतो प आपल्याकडे पब्लिकचा बैल असं की आपल्याला आतनं भरपूर पैरे येतात, मग तो नियोजन कसं करता?
पेरे येतात पण आम्ही आदतमध्येच जास्त करून टाकतो यामाला.
हं. अ, दादा, अ, आता आपण बोलतो म्हातारा झाला, पण म्हाताऱ्याला पैऱ्यांना कोण नाकारतं का?
नाही, जास्त करून आदतमध्ये कोण नाकार नाकारत नाही, पण असा बैल असला तर आम्ही पण बैलामध्ये हाकलत नाही, देतात आम्हाला फोन.
हं.
पण पेरे काय कारण असतं, काय काय कॅन्स कॅन्सल पण होतात आणि आमचे पेरे पण खूप कॅन्सल करतात.
हां. मग जेव्हा आपले पैरे कॅन्सल करतात अ, तेव्हा कसं वाटतो?
आता पेरे कॅन्सल करतात वाटतो मनाला, पण जाऊ दे, ज्याचे ज्याचे कर्म त्याचे, पण पेरे खूप कॅन्सल करतात आमचे.
हं. अ, जेव्हा जेव्हा पैरे कॅन्सल करतात पण त्याच मैदानामध्ये यामा येतो आणि गुलाल घेऊन जातो, तेव्हा तो आनंद वेगळा असतो. काय सांगाल त्या आनंदाविषयी?
तोच आज आनंद झाला आम्हाला. आज त्यांनी जी गाडी मारली ती चांगलीच मारली, जी मारायची होती ती गाडी मारली.
हं. दादा, मित्रपरिवार नेहमी आपल्यासोबत असतो, त्यांच्याविषयी दोन शब्द काय बोला?
मित्रपरिवार तो येतोच आमचा, गावातला चपरा ग्रुप आहे, तो येतच असतो आम्हाला सपोर्ट करायला.
हं.
आणि देसाईचे प्रतीक प्रसाद ते असतात.
अ, दादा, आपल्या गाडी ड्रायव्हर कोण असतो?
आकाश ड्रायव्हर बसलेला
अ, आणि आपल्या गाडी कोणाच्या नावाने पळते?
हा.
गाडी कोणाच्या नावाने पळते?
गाडी जिज्ञ महेश अलिमकर आणि प्रताप शेठच्या नावाने पडते.
अ, दादा, सुट्टी मेकरविषयी काय बोलाल?
सुट्टी मेकर आज सुट्टी केशवदानी केली, सुट्टी खूप छान केली.
हां.
नाहीतर प्रसाद, नितेश, प्रतीक हे करतात.
दादा, खिडकाळीचं मैदान एक चांगलं मैदान आहे, या मैदानाविषयी काय दोन शब्द बोला.
मैदान खूप चांगला असतो. हा मैदान पडल्यावर आम्हाला खूप आनंद होतो, कारण जवळच असतो, त्याच्यामुळं काय टेन्शन नाही.
हं.
कधी लेट झालं, कधी घरी जायला लेट झालं तरी काय प्रॉब्लेम नाही.
दादा, याच्या पुढचं नियोजन कसं असणार तुमचं, काय सांगा?
पुढचं नियोजन पण आदतमध्येच असेल, जास्त करून तो बैल असेल, नाहीतर दुसरा पेरा करू आम्ही.
हं. दादा, तुम्हाला पुढच्या वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.
Thanks दादा.